मंडळी, तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन नवीन कलेक्शन घेऊनच येते. नवीन नवीन कलेक्शन म्हणजे असे की त्यात तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स मिळत असतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सॅम्पल्स लावलेले आहे सिल्क साड्यांमध्ये. सिल्क साड्यांमध्ये तुम्हाला या ठिकाणी म्हणजे की अजमेरा फॅशन तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन देत असतं. त्याच्या साडींमध्ये कुठलीही व्हरायटी असेल तरी काय हरकत नाही. पण नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये तसंच काहीतरी कलेक्शन आणलंय. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं पेज म्हणजे की Vyavsay Marathi या चॅनलवर. या ठिकाणी तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओज आणि नवीन नवीन कलेक्शन आणत असते. त्याच पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये तसेच आपण हे जे कलेक्शन आहे ते कव्हर करणार आहोत. सर्वात आधी आपल्या पेजला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण एखाद्या व्यक्तीला व्यवसाय करायचा असेल ती तुमच्यासारखं अजमेरा फॅशन सोबत जोडून व्यवसाय स्टार्ट करते. चला आपण कलेक्शन बघूया. हे कलेक्शन असणार आहे काठापदराचं, खूप सुंदर यामध्ये तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये याचं तुम्हाला बॉर्डरचं कॉम्बिनेशन मिळणार आहे आणि याचं छोट्याशा प्रिंट सोबत तुम्हाला कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. यामध्ये काय इंटरेस्टिंग गोष्ट आहे माहिती का, या मटेरियल मध्ये किंवा या डिझाईन्स मध्ये तुम्हाला वेगवेगळे जे पॅटर्न्स आहेत ते तुम्हाला मिळतात. बघा किती सुंदर तुम्हाला या ठिकाणी कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे आणि सर्वेचे कलर वेगळे आहे, सर्वांचे डिझाईन सुद्धा या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे मिळत असतात. या ठिकाणी आलं म्हणजे तुम्हाला फक्त सांगायचं असतं की सिल्क मध्ये आम्हाला असे कलेक्शन दाखवा ते खूपच सुंदर म्हणजे की 2 ते 3 दिवसात विकले जातील असे कलेक्शन द्या, तर तुम्ही डिमांड पूर्ण करू शकता या ठिकाणी आल्यानंतर. अजून आपण या ठिकाणी कलेक्शन बघणार आहोत. इथे मिळणार आहे अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्हाला हे सिल्क साडी. ही बघू शकता, खूपच सुंदर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ना सिल्वर जरीचं, यामध्ये जे जरीचं वर्क आहे खूपच सुंदर तुम्हाला या ठिकाणी हे पण कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. अजमेरा फॅशन एक असं ब्रँड आहे म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला टोटल साड्यांमध्ये कलेक्शन मिळत असतात. सर्वात मेन म्हणजे लोकांनी जर व्हिडिओ बघितला तर त्यांना येणं शक्य नाही होत, म्हणून तुमच्यासाठी काय सुविधा असते या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ कॉलची सुविधा मिळत असते, मग तुम्हाला एकदम सोपं पडून जातं. बघू शकता या ठिकाणी जे kathpadaraचं कलर कॉम्बिनेशन ते दाखवत आहे, खूपच सुंदर, मलाही आवडलं, खूप छान आहे. या ठिकाणी तुम्हाला जे सिरोस्की वर्क आहे ती सुद्धा या ठिकाणी मिळून जाणार आहे. तुम्ही फक्त डिमांड करा म्हणजे. चला अजून कलेक्शन कडे वळूया.
किस टाइप का बोल रहे हैं?
हे बघू शकता खूप सुंदर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये आणि मटेरियल खूप छान आहे. या ठिकाणी मटेरियल सोबत सोबत तुम्हाला रेंज सुद्धा स्वस्तात मिळत असते. या ठिकाणी टोटल कलेक्शन घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी मिळतेच. जर तुम्हाला फोटो बघायचे असेल तर तुम्ही फोटो सुद्धा बघू शकता. जसं हे बघा प्लेन आहे पण खूप सुंदर कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला या ठिकाणी कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. प्लेन हवं, वर्क असं किंवा कॉन्ट्रास्ट मध्ये लेस बॉर्डर हवी तरी तुम्ही डिमांड करू शकता. या ठिकाणी अजून कलेक्शन आहे जसे ती या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा खूप सुंदर याच्यामध्ये पण कॉम्बिनेशन दिलेलं आहे. अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल हवं असेल तर मी नक्कीच एकदा म्हणते की तुम्ही विजिट करा.
स्टेशन पासून जास्त लांब नाहीये, सुरत स्टेशनला यायचं आहे. सरळ तुम्हाला या सहारा दरवाजाच्या समोर एक्झॅक्ट ब्ल्यू कलरची बिल्डिंग दिसणार आहे, सुराणा 101. त्याच ठिकाणी तुम्हाला अजमेरा फॅशन मिळणार आहे. जर तुम्हाला नसेल शक्य तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची या ठिकाणी सुविधा मिळत असते. म्हणजे या ठिकाणी इतके सुंदर आणि छान छान कलेक्शन आहे. सिल्क मध्ये तुम्हाला लो पासून हाय रेंज पर्यंत सर्व टोटल कलेक्शन एका छताखाली मिळतात. तुम्ही स्पेसिफिक फक्त सिल्क साड्यांचं कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. जर तुमचा नवीन व्यवसाय असेल, तुम्हाला वाटते एकच जो व्यवसाय आहे करायचा आहे, पण नेमकं किती गुंतवणूक करू शकतो, व्यवसायात काय काय आम्ही आयडिया यूज करू शकतो, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला इथे आल्यानंतरच मिळत असतं. मी तर म्हणते ना, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणते की तुम्ही एकदा या आणि सर्व कलेक्शन बघा. या ठिकाणी साड्यांमध्ये वेगवेगळे कलेक्शन मिळत असतात, प्रिंटेड असेल, कॅटलॉग असेल सिल्क साड्यांमध्ये, आणि A to Z तुम्हाला माहिती मिळते. मग हे तुमच्यासाठी उत्तम सोय असते. नक्कीच या आणि आपल्या पेजला नक्की फॉलो करा. सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका, कारण तुमच्यासारखाच एखादा व्यक्ती अजमेरा फॅशन सोबत जुडून व्यवसाय स्टार्ट करेल. फक्त 25,000 गुंतवायचे आणि आपला व्यवसाय स्टार्ट करायचे. या ठिकाणी खूप जास्त कलेक्शन आहे, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं बिलकुल पण शक्य नाही होत, म्हणून तुमच्यासाठी PDF आणि व्हिडिओ कॉलची सुविधा मिळणार. तर नक्कीच या आणि अजमेरा फॅशन सोबत आपला व्यवसाय स्टार्ट करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.